हटिया पुणे एक्सप्रेसच्या जनरल बोगीत काही प्रवाशांना लुटणाऱ्या दोन तृतीयपंथीयांना रेल्वे पोलिसांनी अटक केली आहे. प्रवाशांकडून बळजबरीनं पैसे उकळले जात असल्याची सूचना रेल्वे पोलिसांना कंट्रोल रूममधून मिळाली. यानंतर दोन तृतीयपंथीयांना नागपुरात अटक करण्यात आली, तर इतर चौघांचा शोध सुरू आहे. 3 आणि 4 जानेवारीच्या रात्री पुणे हटिया एक्सप्रेसमध्ये ही घटना घडली. ट्रेनमध्ये तृतीयपंथीयांनी जनरल डब्यात प्रवाशांना जबरदस्तीने लुटलं. नवीन वर्षाचे 500 रुपये घेण्यासाठी प्रवाशांचा छळ करण्यात आला. याबाबत तक्रारदार राजेश कुमार यांनी रेल्वेच्या हेल्पलाईन क्रमांकावर संपर्क साधत तक्रार केली. यानंतर लोहमार्ग पोलिसांनी नागपुरातून दोन तृतीयपंथीयांना अटक केली, तर त्यांच्या इतर 4 साथीदारांचा शोध सुरू आहे. पोलिसांनी त्या चौघांचा रेल्वेत शोध घेतला, मात्र ते रेल्वेत सापडले नाही. खंडणीची ही पहिलीच घटना नाही, मात्र बळजबरीनं मोठ्या प्रमाणात पैसे उकळण्याच्या या घटनेनंतर प्रवाशांनी नाराज होऊन तक्रार केली. यामुळेच आता रेल्वे पोलिसांनी नागरिकांना आवाहन केलंय की रेल्वेच्या हेल्पलाईन क्रमांकावर तृतीयपंथीयांकडून कोणत्याही प्रकारची खंडणीची घटना तत्काळ कळवावी, जेणेकरून त्यांच्यावर कडक कारवाई करता येईल.
काल RPFच्या रेल मदत केंद्रावर एका व्यक्तीने पुणे हटिया एक्सप्रेसमध्ये नागपूर रेल्वे स्टेशन येण्याच्या अगोदर रात्री 1:30 ते 2 वाजेच्या सुमारास काही तृतीयपंथी लोकांनी जनरल कोचमध्ये असलेल्या प्रवाशांना 500-500 रुपये द्या, नाहीतर हाणमार करतो, शिवीगाळ करतो असं बोलून धमकी दिली होती आणि दोन प्रवाशांच्या खिशातील 500-500 रुपये त्यांनी जबरदस्तीने खेचून घेतले होते अशी माहिती मिळाली होती. परंतु फिर्यादी निघून गेलेला होता, परंतु त्याचा संपर्क क्रमांक आम्हाला मिळाला होता. आम्ही त्याच्याशी संपर्क करून त्याला काल रात्री पुन्हा पोलीस स्टेशनला बोलावलं आणि त्याच्याकडून जेव्हा हकीकत जाणून घेतली तर जेव्हा ते प्रवास करत होते पुणेपासून हटियापर्यंत, तर साधारण बुटीबोरीच्या आसपास काही तृतीयपंथी लोक, जवळपास 5 ते 6 तृतीयपंथी लोक जनरल कोचमध्ये आले आणि त्यांना प्रवाशांना, झोपलेल्या प्रवाशांना लाथा मारून नया साल आया है पैसे दो, नया साल आया है पैसे दो असं बोलून त्यांच्याकडून धमकी देऊन पैसे काढत होते आणि ज्यांनी पैसे दिले नाही त्या दोघांच्या खिशातून त्यांनी 500-500 रुपये जबरदस्तीने खेचून घेतले अशी तक्रार प्राप्त झाल्यानंतर त्यांनी जे वर्णन दिलेलं होतं आणि पळताना त्याने सोनाली भाग जल्दी से असं एक तृतीयपंथी बोललेला होता. त्यावरून आम्ही सोनाली नावाच्या तृतीयपंथीचा शोध घेतला नागपूर शहरमध्ये, तर मोतीबागमध्ये ते मिळून आले आणि त्यांचे जी सहकारी होते त्यांचं पण नाव घेतलं त्यांच्याकडनं, तर त्यांनी माया नाव सांगितलेलं आहे आणि धंतोलीच्या तकिया परिसरामधून मायाला सध्या ताब्यात घेतलेलं आहे आणि या पुढे अशा कोणत्याही प्रकार खपवून घेतला जाणार नाही अशी आम्ही सर्व प्रवाशांना याद्वारे माहिती देत आहोत.